आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
नमस्कार, news marathi fifteen आपलं स्वागत आहे. नशिराबाद येथील पोलीस लाईन ते बसस्टँडपर्यंतचे अतिक्रमण नशिराबाद येथील नगर परिषदेने काढले असून यामुळे संपूर्ण रस्ता आता मोकळा झाला आहे. जसे या भागातील अतिक्रमण नगर परिषदेने काढले, तसेच गावात अनेक ठिकाणी गल्लीबोळात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून ते अतिक्रमणही नगर परिषदेने काढावे, अशी मागणी आता नशिराबादकर करीत आहेत. news marathi fifteen मी पुरुषोत्तम पारधे, नशिराबाद. आपण बघत आहात news marathi fifteen हे आमचं लोकप्रिय यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण अद्यापही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे लेटेस्ट अपडेट आपणाला लगेचच मिळू शकतील. News marathi fifteen channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो.
ठळक बातमी, विचार नवीन.